ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांना खारीक खोबऱ्याचा हार घालून सत्यशोधक ओबीसी नेते शंकरराव लिंगे यांच्या शिष्टमंडळाने अभिनंदन केले, दिल्या शुभेच्छा. सत्यशोधक ओबीसी नेते शंकरराव लिंगे, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद उपाध्यक्ष रमेशभाऊ माळी आणि सतीशराव मल्लिकार्जुन, सतीश मटके, गणेश मटके इत्यादी मान्यवरांसह शेकडो भुजबळ प्रेमी उपस्थित होते. नामदार छगनरावजी भुजबळ साहेब तिसऱ्यांदा अन्न व नागरी पुरवठा मंत्री झाल्यानंतर त्यांच्या नाशिक येथील फार्म हाऊसवर जाऊन सदिच्छा भेट घेतली. प्रथम खारीक खोबऱ्याचा हार घालून सत्यशोधक शंकरराव लिंगे यांच्या शिष्टमंडळाने भुजबळ साहेबांचं स्वागत केलं, त्यांना शुभेच्छा दिल्या, हार्दिक अभिनंदन केलं. यावेळी सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी अरण तीर्थक्षेत्र विकासबाबा सोलापूर शहरात महात्मा फुले सावित्रीबाई फुले, महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांचा पूर्णाकृती पुतळा बसविण्याबाबत ओबीसींचा होणारा अपमान, PhD विद्यार्थ्यांना मिळत नसलेली शिष्यवृत्ती, महाज्योती ओबीसी महामंडळाला अतिशय कमी 1% निधी देऊन क्रूर चेष्टा अर्थमंत्री अजितदादा करत आहेत. महाजाती सारथी या दोन संस्थांमध्ये निधी जागा कामगार इमारत यामध्ये फार मोठा फरक, दादा ओबीसींना सवारीची वागणूक देत आहेत, दुजाभाव करत आहेत, या विषयाचं निवेदन दिलंय. माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी शेतीविषयक काही निर्णय घेतले, त्या निर्णयांबद्दल त्यांचे व त्यांच्या सहकारी मंत्रिमंडळाचे अभिनंदन करून भुजबळ साहेबांना विनंती करण्यात आली की दंडेलशाहीने ज्या ज्या लोकांची जमीन बांध पोखरून पोखरून कमी केलेली आहे, कमीत कमी 200 रुपयात मोजणी होत आहे, मोजणीनंतर जादा निघालेली जमीन ज्याची कमी आहे त्यांना परत द्यावी, अशा आशयाचं निवेदनही देण्यात आलं आणि बावनकुळे साहेबांना विनंती करून हे काम करून घेण्याची विनंती भुजबळ साहेबांना करण्यात आली. शंकरराव लिंगे यांनी दिलेल्या निवेदनावर बोलताना भुजबळ साहेब म्हणाले, सविस्तर वाचून याच्यावर निर्णय घेतो आणि मुंबईमध्ये येऊन भेटा, त्यानंतर आपण त्याची कारवाई करू, असं आश्वासन दिलं. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.